हाय, छोटीशी स्टोरी आहे. मी लाईक स्विमिंगला गेलेले. तिथे एक लहान मुलगी होती. तिला स्विमिंग कसं करायचं ते शिकवलेलं म्हणजे ऑलरेडी, आणि तिच्यावरच ओरडत होते की तू हात मार, हात मार, पाय मार, पाय मार. ठीक आहे, तिला ट्यूब घातलेली, साईडला तो कोच होता, त्याने हात पकडलेला आणि समोर तिचे पॅरेंट्स पण होते. ती का करेल? लाईक तिला सांग, ठीक आहे तुम्ही शिकवलं, पण ती करत नव्हती. आता हीच गोष्ट रिलेट करा. आपण जेव्हा मुलांना शिक्षण देतोय, शाळेत टाकतोय किंवा शिक्षण कंप्लीट झाले आणि आता अभ्यास करायची वेळ आहे, जॉब क्रॅक करायची वेळ आहे, ते का करतील? तुम्ही त्यांना गरज तरी भासून द्या ना. त्याच ठिकाणी नंतर त्यांनी काय केलं, त्या मुलीची ट्यूब काढली, त्या कोचनी हात सोडला आणि डायरेक्ट आता तू पोह. ती खूप घाबरली, रडत होती, रडत होती, रडत होती की मी नाही करणार. बट ॲट the end शेवटी जेव्हा तिला कळलं की आपण डुबतोय, आपण त्या पाण्यात पडणार आहे, खाली जातोय, तेव्हा ती हातपाय मारायला लागली आणि ती स्विमिंग करायला लागली. सांगायचं तात्पर्य, जर का तुमची मुलं शाळेमध्ये अभ्यास करत नाही आहेत, होऊ दे ना फेल, त्यांना दिसेल जेव्हा ते अभ्यास करत नाही आहेत, फेल होतोय, त्यांचा लॉस होतोय, ते बरोबर करणार. किंवा शिक्षण कंप्लीट झाले, आता जॉब करायची वेळ आहे किंवा पैसे कमवत नाही आहेत, त्यांना ती गरज भासू दे, नका ना देऊ. जेव्हा त्यांना पैसे मिळणार नाही खर्चांसाठी, स्वतःकडनं नाही, घरच्यांकडनं नाही किंवा फ्रेंड्सकडनं नाही, तेव्हा ते बरोबर हातपाय मारणार आणि ती गोष्ट करणार. तात्पर्य एवढंच आहे, कोणतीही गोष्ट कोणीतरी करावी असा जर का हट्ट असेल, ओरडू नका, रागवू नका, त्याची गरज भासून द्या, करतील. Thank you.